नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या मी माझ्या शेतावर आलेलो आहे आणि मित्रांनो शेतावर आल्यावर काय मित्रांनो काय सांगू तुम्हाला, खरंच इथून जाता पण येत नाही. पाऊस आता दोन तीन दिवस झालेला आहे ना, सतत पडत आहे पाऊस, खरंच खूप पडत आहे. मागे थोडा एक दोन दिवस थोडा उघडलेला होता, परंतु मित्रांनो आता तर त्याने एकदमच जोरातच चालू केलेला आहे. नॉनस्टॉप पाऊस चाललेला आहे, थांबायचं काही नावच घेत नाही. आणि शेतावर आलेलो आहे. बघा इकडे माझी ही एक पडाळ आहे, पडाळ त्याला आम्ही म्हणतो, पण त्याच्यावर तसा प्लास्टिक टाकलेला आहे आणि पूर्ण प्लास्टिकसुद्धा असा वारा वगैरे आलेला, भरपूर उडून वगैरे नेलेला, कुठं कुठं गळतंय. पण तरी मी बसलेलो आहे, कारण की मी छत्री बित्री वगैरे काही आणलेलं नाही ना. आणि आता घरी कसं जाऊ असा प्रश्न पडलेला आहे. बघतो आता सागाची पानं वगैरे असतील ते डोक्यावर घेऊन जाईन. आणि मित्रांनो असाच फिरत असताना हे तुम्हाला फुल दिसलं असेल, बघा हे फुल कशाचं आहे तुम्ही ओळ ओळखता का मित्रांनो? हे त्याला तुम्ही कुयलू म्हणता, कुयलू कुयलू किंवा कुहरं आम्ही म्हणतो. तर ह्या त्याचं फुल मला मिळालं, खूप भारी आहे. तर ते मी आता असं कानाला माळतो मित्रांनो. आता बघा मी किती भारी दिसतो, खूप सुंदर ना. तर मित्रांनो काय होतं ना, मुली आमच्याकडे मुली ना केसाला फुल माळतात आणि मुलं कानाला फुल माळतात. तर ही जरा क एक वेगळी आमच्याकडे थोडीशी एक जीवनशैली सांग जीवनशैली एक वेगळी लाईफस्टाईल आहे आमच्याकडे आहे. तर हे खूप भारी असं फुल आहे आणि खूप भारी दिसतंय. तर मित्रांनो आता मी बघतो किती वेळाने पाऊस उघडतो काय माहीत, काय करणार मित्रांनो. आता शेवटी पाऊस आला तर त्याला आपण थांबू शकत नाही ना, बरोबर का नाही? आणि आता कसं आहे, पाऊस पडतो त्याच्यामुळे लोकांची भातं वगैरे नागली वरई वगैरे म्हणजे पिकं खूप भारी आलेलं आहे. खूप चांगला पाऊस पडलेला आहे, रिस्पॉन्स खूप भारी आहे पावसाचा. आणि कसं आहे, आमच्याकडे सध्या जंगलाचं प्रमाणसुद्धा खूप आहे ना, भरपूर आहे. तर आमच्याकडे भरपूर पाऊस पडतो. आता तुमच्याकडे पडत असेल काय माहीत नाही, पण आमच्याकडे सध्या भरपूर पाऊस चालू आहे. तर मी नाहरी वगैरे काही करून नाही आलेलो, तसाच आलो आहे. आणि भूक पण लागलेली आहे आता, नाहीतर काय करणार, भिजतच जावं लागेल घरी, बरोबर का नाही? मग तर असंच मग आता म्हटलं व्हिडिओ बनवू जरा, प्रेक्षकांशी जरा थोडासा बोलू, मित्रांशी बोलू जरा. तर मित्रांनो बरे आहेत ना, मग एकदम मजेत ना? तर काळजी घ्या मस्त. पावसा पावसात कुठे बाहेर फिरू नका, काम असेल तरच फिरा. एक तर विजा पण कडकड कडकड करतात, ढगात पण एकदम आवाज जोरात येतो. तर असा एवढा भी भीती वगैरे काही भे भ्याची वगैरे काही गरज नाही. फक्त मस्तपैकी घरी राहा मस्तपैकी. जे कामावर वगैरे असतील ते घरी राहू नका, ते कामावर जा, दोन पैसे मिळतात, जरा पोटापाण्यासाठी काम करावं लागतं. असं आम्ही काय जरा आम्ही असेच उसाट वगैरे आहोत ना, त्याच्यामुळे आम्ही इकडे येत असतो, फिरत वगैरे असतो. तर चला मित्रांनो, बाय बाय. मग आपले याला फॉलो करा, चॅनलला फॉलो करा. आणि मित्रांनो काय सांगू तुम्हाला, लाईक करा, कमेंट्स करा सगळं. चला मग बाय बाय, टाटा.